नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या जीवनातील काही आठवणींना आपण उजाळा देणार आहोत. तर गोंदवले बुद्रुक या गावामध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या म्युझियम बनवण्यात आलेलं आहे.
मस्त आहे हे.
त्यांच्या चेहऱ्यावर लहानपणापासूनच खूप तेज होतं. त्यांना पहिल्यापासूनच घोडेस्वारीची खूप आवड होती. त्यामुळेच येथे बताशा नावाचा त्यांचा सुप्रसिद्ध असा घोडा ह्या म्युझियममध्ये दाखवण्यात आलेला आहे. तर चला आपण म्युझियम बघूया. त्यांचा पूर्ण जीवनपट या म्युझियममध्ये थोडक्यात दाखवलेला आहे. त्यांचे बाल्यावस्थातील फोटोज किंवा तारुण्यपणातील, तेव्हा त्यावेळी त्यांनी जे ग्रंथ वाचले, ज्या भांड्यांचा वापर त्यांनी केला, जसं की इथं तांब्याची, पितळेची वेगवेगळ्या आकारांची भांडी आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यानंतर महाराजांचे तारुण्यावस्थेतील आपल्याला फोटो बघायला मिळत आहेत. त्यांनी देशभर व्यव भ्रमंती केली. श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा वापर सगळ्यांनी करावा. जेथे माझे नाम तेथे माझे प्राण, हीच सांभाळावी खून, असं ते म्हणायचे नेहमी. नामस्मरणामध्ये किती मोठी ताकद आहे हे त्यांनी दाखवून दिली. त्यांचे कपडे म्हणा किंवा भांडी, वस्त्र हे सगळ्या गोष्टी इथं दाखवण्यात आलेल्या आहेत. इथं दालन आहे. देशभ्रमण करताना त्यांनी देशातील विविध भागांमध्ये भटकंती केली आणि त्यांच्यामध्ये त्यांना बरेचसे शिष्य मिळाले. त्या शिष्यांचे देखील इथं फोटो आहेत. त्यानंतर त्यांनी बऱ्याच ठिकाणी फिरून झाल्यानंतर फिरून झाल्यानंतर त्यांनी विविध ठिकाणी श्रीरामांची मंदिरे स्थापन करायला सुरुवात केली. या ठिकाणी त्यांनी वेगवेगळे पत्र लिहिलेले आहेत. ती स्वतःच्या त्यांच्या हस्ताक्षरातली पत्र आपल्याला पाहायला मिळत आहेत मित्रांनो. तर तुम्ही आवर्जून इथं भेट द्या. त्यांचं स्वतःचं हस्ताक्षर आपल्याला बघायला मिळेल. त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी राम मंदिरं स्थापन केली आहेत, ती देखील इथं आहेत. तर बघा इथं हे फोटोज आहेत जे की रामा मंदिरांची स्थापना कोणत्या कोणत्या गावांमध्ये केलेली आहे ते इथं दाखवलेलं आहे.
इथूनच झाले तर बघ, गोमेवाडी, गिरवी, मांडव.
त्यांचं एकच ध्येय होतं की प्रत्येकाच्या मुखामध्ये रामनाम असावं आणि जितकं शक्य होईल तितकी रामाची प्रचिती व्हावी. रामनामामध्ये किती शक्ती आहे हे सगळ्यांना समजावं. श्रीरामांची मंदिरं गावोगावी व्हावीत आणि त्यांच्या इच्छेनुसार भरपूर ठिकाणी श्रीरामांची मंदिरंही झालेली आहेत.
तर खूप छान असं हे दालन श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आठवणींना उजाळा देणारं गोंदवले बुद्रुक या ठिकाणी आहे. तर तुम्ही आवर्जून एकदा तरी तिथं भेट द्या आणि हे दालन कसं आहे ते नक्की पहा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.